महानगरपालिकाक्षेत्रातील पावसाचे पाणी साचलेल्या भागांची पाहणी केली. स्वच्छता विभाग, जलनिस्सारण विभाग, शहर अभियंता, सहाय्यक आयुक्त यांनी समन्वयाने पावसाळी परिस्थिती हाताळणे आवश्यक आहे. साचलेले पाणी सत्वर निचरा करण्यासाठी सर्व यंत्रणा उपयोगात आणली जावी, याचे चांगले नियोजन करून कार्यवाही करावी. नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. माननीय सत्यम गांधी, आयुक्त भाप्रसे. माननीय आयुक्त तथा प्रशासक. आज दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता पावसाचे साचलेल्या पाण्या भागांची पाहणी केली. माननीय आयुक्त सत्यम गांधी यांनी दिल दिलेल्या आदेशानुसार आपत्ती व्यवस्थापन सहाय्यक आयुक्त नकुल जकाते यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या नियोजनानुसार पावसाचे पाणी साचलेल्या भागांची पाहणी करण्यात आली. पावसाचे पाणी साचून राहिलेल्या भागात पाणी सत्वर निचरा करण्यासाठी स्वच्छता निरीक्षक यांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार स्वच्छता विभागाची टीम कार्यरत आहे. शहरातील महत्त्वाच्या भागात साचून राहणारे पाणी होऊन निचरा, रस्ते रहदारी योग्य होणे दृष्टीने करावयाच्या उपाययोजनाबाबत कार्यकारी अभियंता जलनिस्सारण, शहर अभियंता यांना माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी सक्षम सूचना दिल्या आहेत. सांगली येथील मारुती रोड, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या परिसर, स्टँड परिसर, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, स्टेशन चौक, सिव्हिल चौक, क्षेत्रबंद परिसर, आनंदनगर, टिंबर एरिया, विजयनगर इत्यादी परिसराची पाहणी केली. मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, मिरज मंगल टॉकीज, लोकशाही अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर, वनटमुर्णे चौक इत्यादी परिसराची भागाची पाहणी माननीय आयुक्त यांनी केली आहे. यावेळी कार्यकारी अभियंता जलनिस्सारण चिदानंद कुरणे, शहर अभियंता वतीने ऋतुराज यादव, आपत्ती व्यवस्थापन सहाय्यक आयुक्त नकुल जगाते, तसेच सर्व प्रभाग समिती सहाय्यक सचिन सागावकर, सहदेव कावडे, अनिस मुल्ला, अग्निशामक अधिकारी सुनील माळी, शाखा अभियंता महेश मदने, स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. पावसाळी परिस्थिती चांगल्या प्रकारे हाताळण्यासाठी सर्व सहाय्यक आयुक्तांनी दक्ष राहून चांगले नियोजन करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत. तिन्ही शहरातील पावसाचे पाणी साचून राहते त्या भागातील साचलेल्या पाण्यात निचरा करण्याचे नियोजन करणे आणि अंमलबजावणी सत्वर करणे बाबत यावेळी सूचना दिल्या आहेत. नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी असे सूचित केले आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
फुटपाथ करून घ्यायचं दोघे बाजूला आणि बाकी पूर्ण कंप्लीट करून टाकायचं, कारण याच्याशिवाय आणखी तर काहीच राहिलं नाही. सगळे झालं, क्रॉस करून घ्या, ड्रेनेजला टाका आणि फुटपाथ करून टाका. आणि इकडचं आजूबाजूला छोटा मोठा जर ड्रेनेज करावं लागेल, गटर, ते पण करून मी त्या ठिकाणी चांगला चेंबर म्हणून म्हणजे आजूबाजू सगळे, म्हणजे मिरजला स्टॉर्म वॉटरचे काहीच नाही.
नाही नाही गटर समजा म्हणजे खूपच.